मालाड ईस्ट दप्तर रोड हा माझा पाचवा व्हिडिओ. या महानगरपालिकेने काम केलं, धन्यवाद. मी यूट्यूबवरती म्युझिक टाकला, यूट्यूबवाल्यांनी माझं चॅनल बंद केलं सात दिवस. मी चांगलं करतो, लोकांचं कल्याण करतो, ह्याच्यासाठी यूट्यूब यूट्यूबवाल्यांनी माझं चॅनल बंद केलं. हे लोक चेंबरचं झाकण, गटारचं झाकण त्यांनी आता व्यवस्थित केलं आहे. चार युवो टाकले, जवळजवळ एक महिन्याने त्यांनी इथे हे केलं. तोपर्यंत काय कोणाची काय जाग नाही, कोणाचं लक्ष नाही. हे बघा, इथे आता महिन्याने काम केलं आहे. असं महाराष्ट्रात चाललं नाही पाहिजे. यूट्यूब चॅनल माझं मुजूक टाकली तरी बंद झालं नाही पाहिजे. जय जय महाराष्ट्र.